जय शिवराय मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं मोगडा आणायला. अं, मोगडा आणायला जायच्या आधीच आपलं टायर झालं पंक्चर. आता आपल्याला जायचं पंक्चर काढायला. सगळं टायर इकडं बसलेलं आहे. इकडं बाकी ती उचललेला आहे, तर इकडे नाही पंक्चर, समजा पलीकडलं पंक्चर झालेलं आहे. दाखवतो तुम्हाला इकडून लागेल कसं बसलं टायर. चला जातो पंक्चरवाल्याकडे, हवा बिवा मारतो, नाही तर पंक्चरच काढतो. बघतो तिथे गेल्यावर काय करायचं तर. बघू शकता हवा मारून आपण लगेच आलो होतो मोगडा जोडून. हे बघू शकता हे मोगडा, आणि पंक्चर काय निघलं नाही. पंक्चरला टाय पंक्चर काढायला टाईम नव्हता आपल्याला, तर आपण सध्याची हवाच मारली आहे. सध्याची दाखवतो तुम्हाला, हवाच मारली, पंक्चर नाही काढला आपण. आता फुल झालंय टायर. चला पहिलं तास मारून घेतो. बघ कसली हराळी, हराळी खूप जास्त. आपण रोटा आणला होता तिथे एक तास, हराळीमुळे आपण हाणला नाही, मग मोकळा हाणून राहिलोय. हे बघा हराळ कशी आहे. तर पहिले तर मोकळे तास मारून घेतो आणि दाखवतो तुम्हाला कसं लागतं ते. आपलं संपलं होतं डिझेल, त्याच्यामुळे आपण आलतो तीर्थापुरीला डिझेल न्यायला. अं, थोडंसं ट्रॅक्टरचे नट पण तुटले होते, पण एक आधी पण घेतो, समोर जातो, तुम्हाला दाखवतो. मोगड्याचा पण घ्यायचा आपल्याला. अं, तुम्हाला भेटतो दुकानावर गेल्यावर. ते आपण हे नट घेतलेले चार, दुकान चाललेलो आहे आपण आता पेट्रोल डिझेल घ्यायला आपल्या. बघू शकतो तिथं डिझेलची कॅन्ड आहे ठेवली, लगेच चाललो आता डिझेल घ्यायला. आता आपण आलो डिझेल पंपावर, डिझेल घेतलंय आणि चाललोय ट्रॅक्टरकडे जाता. भेटतो तुम्हाला रानात गेल्यावर. पहिले तर ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकून घेतो आणि फन पण तुटला होता, फन पण जोडून घ्यायचा आपला. दाखवतो तुम्हाला कोणता फन तुटला होता. तर हे बघू शकतो फन खोडला होता आपला. आता फन टाकून घेतो, डिझेल टाकून घेतो, सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवतो. फन टाकून घेतला आपण इथला, डिझेल पण टाकून घेतला. आता दाखवतो तुम्हाला, डिझेलचा काटा पण फुल आहे. चला करतो चालू सगळं. आता इथं खूप उशीर झालेला आहे आपला, आज टाइमपास जास्त झाला, काम काम कमी झालं. चला करतो ट्रॅक्टर चालू. चला बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपला मोगडा कसा लागला. तर हे बघू शकता असा मोगडा लागलेला आहे. जर का या ढेकूळ कोणाला लागलं तर डोकंच फुटलं पाहिजे, एवढा निब्बर ढेकूळ आहे. बघू शकता कसला लागलाय मोगडा आपला.
इथं आणखीन एक एक तास बाकी राहण्याचं. आणि इकडं जास्त गावताड आहे, फक्त इकडं दोन थाटेला गावताड नाही आहे. बघा एक आपला मोकळा कसं लागली इथं डबल. इकडे दोन तास झाले, इकडे दोन तास झाले, चार तास झाले तिथं. इथं ढेकळं बघा, याच्यावर आपलं टायर सुद्धा उघडत आहे. बघा दाखवतो तुम्हाला टायर कसं उघडलेलं, काळं काळं निशाण. हे काळं निशाण आहे का, हे ट्रॅक्टरचं आहे आपलं टायराचं आहे. टायर सुद्धा असे गर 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 भिंगतेत. चला राहिलंय आपलं बरंचसं सिंगलच झालेलं आहे आताशी मोगडा. डबल आपलं चालू करायचं. सिंगल मधले आपले जवळपास दोन थाटे राहिले आहेत. आणि तुम्हाला रान दाखवतो, एवढं निब्बर आहे मित्रांनो रान. हे बघा रान कसलं भेगाळलेलं आहे. आणि म्या सहज हात बसल्या बसल्या हाताने दगड काढले तर एवढा ढेकून निघाले आहे. मी मोकळा पहा आपलं किती खोलून लागले इथं, तुम्हाला खोलून दाखवतो बघा. एवढे ढेकळं काढायचे म्हणजे ते म्हणजे फोर्स ट्रॅक्टरच काढू शकतं. चला कोणत्या गोष्टी तारीफ नाही करायला पाहिजे. बघू शकता मुळ्या पा, बघू शकता आपला हे मोकळा. आपण सीट कवर फाटतंय म्हणून त्याला गोणी टाकली आपण. आपलं नवं सीट कवर आणलं होतं ते इथं फाटलं होतं बघा, इथं इथं फाटलं होतं ते. मग आपण त्याला गोणी टाकली एक जुगाड करून. चला घेतो राहिला आणून, भेटतो मला झाल्यावर डायरेक्ट. आता आपल्याला रस प्यायला जायचं आहे तिकडं, नाही तर तिथं गेल्यावर भेटतो तुम्हाला.
नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण
बघू शकता मित्रांनो, आपण आलतो आता शिवम भैयाची तर रस प्यायला. त्या समोर तिथं मोसंबी ट्रॅक्टर चालू आहे आपलं. त्यांनी आवाज दिला आपल्या रस प्यायला म्हणून. बघू शकता त्यांनी आपल्यासाठी, आता मला वाटतंय की त्यांनी आपल्यासाठी रस काढून ठेवला असेल. चला तिथे गेल्यावर समजून आपल्याला रस काढला का नाही का काढायचा आहे, दाखवतो तुम्हाला पुढं काय होतं तर. मित्रांनो त्यांनी काय रस काढलेला नाही, आता आपल्याला रस काढणार. या बघा, हे म्हणतंय हे म्हणतंय चालेल.
तर एक एक चालेल तर.
बघू शकता मित्रांनो, आपण चालू केला रस काढायला. आपण निवांत उभा राहिलोय आणि दोघ जण काढतात रस. मित्रांनो, जग भरलेला आहे आणि हे पळून गेलेला. आता बघू शकता, बॉडी दाखवायला लागले बा. बघू शकता, आपला रस बी पिऊन झालेला आहे. आता आपण आलो आपल्या ट्रॅक्टरकडे. जास्त वेळ थांबायचं म्हणजे आपलं टायर पंक्चर आहे, आपल्या टायरची हवा उतरती. आत्ताच हवा मारून आलो होतो. हाय हाय, मला वाटलं परत हवा उतरली. चला, अं, बरंचसं राहिले मग हाणायचं, घेतो मी हाणून. हा ब्लॉग इथंच एंड करतो. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.